गेल्या अनेक दिवसांपासून ज्या निकालाची उत्सुकता होती तो निकाल म्हणजेच शिवसेनेच्या अपात्र आमदार प्रकरणाचा निकाल जो आहे तो आज लागणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या निकालावर चर्चा सुरू होती. आधी सुप्रीम कोर्टामध्ये आणि त्यानंतर vidhansabha अध्यक्ष rahul narvekar यांच्या कोर्टामध्ये या प्रकरणाची सुनावणी सुरू होती. त्यानंतर आज संध्याकाळी 4 वाजता जे आहे ते या प्रकरणावरती निकाल समोर येणार आहे. शिवसेनेसाठी हा निकाल ऐतिहासिक असणार आहे, परंतु शिवसेनेसोबतच देशाच्या राजकारणामध्ये जेव्हा कधी पक्षांतराचे प्रकरण समोर येतील त्यावेळी शिवसेनेचं हे आमदार अपात्रता प्रकरणाचं जे आहे ते उदाहरण म्हणून ठेवता येणार आहे. परंतु या निकालानंतर जे आहे ते राज्यातील गणित जी आहेत, सत्तेची गणित जी बदलताना पाहायला मिळू शकतात, कारण की जी 16 आमदार ठाकरेंच्या गटाने अपात्र ठरवण्यासाठी याचिका दाखल केली होती त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं देखील नाव आहे आणि मुख्यमंत्री जर अपात्र ठरले तर त्यामुळे सध्याची गणित जी आहे ती बदललेली पाहायला मिळू शकतात. आता पाहायला मिळू शकतात. आणि संध्याकाळी 4 वाजता जे आहे ते स्वतः vidhansabha अध्यक्ष rahul narvekar या निकालाची वाचन करणार आहे. rahul narvekar जे आहेत ते या निकालाचे काही ठळक मुद्दे वाचून दाखवतील, परंतु संपूर्ण निकालाची जी प्रत आहे ती ठाकरे गट आणि शिंदे गट या दोन्ही गटाकडे सुपूर्द केले जाणार आहेत. परंतु त्याआधी आपण थोडीशी मागे उजळणी घेऊयात. हे संपूर्ण प्रकरण काय होतं, शिवसेनेतलं जे ऐतिहासिक बंड झालं त्यानंतर या प्रकरणाला सुरुवात झालेली होती. त्यामुळे या प्रकरणावर आपण सध्या नजर टाकूयात. तर 20 जून 2022 रोजी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या समर्थकांनी म्हणजे जवळपास 40 समर्थकांनी शिवसेनेविरुद्ध बंड पुकारलेलं होतं. त्यावेळी शिवसेना महाविकास आघाडीसोबत म्हणजेच काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सत्तेमध्ये होते, परंतु या दरम्यान 20 जून 2022 रोजी एकनाथ शिंदेंनी बंड केलं होतं. त्यांनी सुरत, गुवाहाटी, गोवा असा प्रवास केला होता आणि त्यानंतर जे आहे ती महाविकास आघाडी सरकार कोसळलेलं पाहायला मिळालं होतं. उद्धव ठाकरेंनी स्वतः आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता आणि त्यानंतर महाविकास आघाडी सरकार कोसळलेलं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत हातमिळवणी करत सरकार स्थापन केलेलं होतं. या दरम्यान जेव्हा एकनाथ शिंदेंनी बंड पुकारलं होतं त्यानंतर vidhansabha उपाध्यक्ष जे आहेत नरहरी झिरवळ यांच्याकडून अपात्रतेची नोटीस जी आहे ती एकनाथ शिंदे गटातील आमदारांवरती दाखल करण्यात आली होती. ठाकरे गटाने जेव्हा एकनाथ शिंदेंनी बंड पुकारलं होतं त्यावेळेस ठाकरे गटानं सुनील प्रभू जे आहेत त्यांची आपल्या पक्षाचे प्रतोद म्हणून नियुक्ती केलेली होती आणि त्यांच्याद्वारे ही याचिका जी आहे ती नोटीस पाठवण्यात आलेली होती या 16 आमदारांमध्ये, 16 आमदारांविरुद्ध. त्यानंतर जे आहेत आता हे 16 आमदार जे आहेत ज्यांच्यावरती अपात्रतेची टांगती तलवार आहे, ते 16 आमदार कोणते यावर जरा नजर टाकूयात. तर त्यामध्ये एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत, अब्दुल सत्तार जे मंत्री आहेत, संदीपान भुमरे, संजय शिरसाट, तानाजी सावंत, यामिनी जाधव, चिमणराव पाटील, भरत गोगावले, लता सोनवणे, प्रकाश सुर्वे, बालाजी किनीकर, अनिल बाबर, महेश शिंदे, संजय रायमुलकर, रमेश बोरणारे आणि बालाजी कल्याणकर हे 16 जे आमदार आहेत शिंदे गटाचे आमदार आहेत ज्यांच्या विरुद्ध अपात्रतेची कारवाई करण्यात येणार आहेत. म्हणजेच ठाकरे गटाने ज्यावेळी शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरवले होते ते त्यालाच उत्तर म्हणून शिंदे गटाने सुद्धा आपला प्रतोद जे आहेत भरत गोगावले यांच्याद्वारे एक नोटीस बजावलेली होती आणि त्यावेळी ठाकरे गटाचे सुद्धा 14 आमदारांना अपात्रतेची नोटीस पाठवण्यात आली होती. आता ठाकरे गटाचे 14 आमदार कोणते आहेत ते पाहूयात. तर सुनील प्रभू जे ठाकरे गटाचे प्रतोद आहेत त्यांना सुद्धा अपात्रतेचे ते सुद्धा अपात्र, त्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार आहे. त्यांच्यासोबतच अजय चौधरी, सुनील राऊत, रवींद्र वायकर, राजन साळवी, वैभव नाईक, नितीन देशमुख, भास्कर जाधव, राहुल पाटील, रमेश कोरगावकर, प्रकाश फातर्पेकर, उदयसिंह राजपूत, संजय पोतनीस आणि कैलास पाटील हे 14 ठाकरे गटाचे आमदार आहेत ज्यांच्या विरुद्ध अपात्रतेची टांगती तलवार आहे. अर्थातच हा जो सत्ता संघर्ष होता शिंदे गट आणि ठाकरे गटातला, हा सत्ता संघर्ष इतका पेटला की शेवटी हे प्रकरण जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन पोहोचलं होतं. शिंदे आणि भाजप सरकार स्थापन झाल्यानंतर या दोन्ही गटांनी जे आहे ते एकमेकांविरुद्ध व्हीप जारी केला होता आणि याचिका दाखल केलेल्या होत्या. त्यानंतर खरी शिवसेना कोणाची आहे, धनुष्यबाण चिन्ह असेल आणि शिवसेना हे पक्ष नाव जे आहे ते कोणाचं, या प्रकरणाची सुनावणी जी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन पोहोचलेली होती. यावेळी सुप्रीम कोर्टानं सुनावणी होईपर्यंत आमदारांवर कोणतीही कारवाई होणार नाही अशी जी आहे सूचना जी आहे ती vidhansabha अध्यक्षांना देण्यात आलेली होती. म्हणजेच जोपर्यंत सुप्रीम कोर्टाची सुनावणी होत नाही तोपर्यंत ज्या दोन्ही गटांनी याचिका दाखल केलेल्या होत्या आमदार अपात्रता प्रकरणाच्या त्याच्यावरती कुठलीही सुनावणी होणार नाही असं जाहीर केलेलं होतं. त्यानंतर शिवाय ही सुनावणी घटनापीठासमोर होणं गरजेचं असल्याचंही सर्वोच्च न्यायालयातून स्पष्ट करण्यात आलेलं होतं. त्यानंतर 5 न्यायाधीशांच्या खंडपीठापुढे जवळपास 9 महिने जी आहे ती शिवसेनेच्या खरी शिवसेना कोणाची यावरती सुनावणी सुरू होती. यावर एकूण 7 याचिकांवर एकत्रित सुनावणी करण्यात आली होती. कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, देवदत्त कामत हे ठाकरे गटाची बाजू मांडत होते सुप्रीम कोर्टामध्ये, तर हरीश साळवे, महेश जेठमलानी हे जे आहे हे दोन्ही वकील जे आहेत ते शिंदे गटाची बाजू सुप्रीम कोर्टामध्ये मांडत होते. तर राज्यपालांच्या वतीनं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता हे युक्तिवाद करत होते. एकीकडे ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशी जी आहे ती न्यायालयीन लढाई सुरू असतानाच दुसरा निवडणूक आयोगातही या प्रकरणाची सुनावणी सुरू होती.
शिंदेंनी शिवसेना या पक्ष नावावरती आणि धनुष्यबाण या चिन्हावरती जे आहे तो आपला दावा सांगितलेला होता आणि त्याच प्रकरणावरती निवडणूक आयोगातही सुनावणी सुरू होती. पहिल्यांदा असं ठरलं होतं की असं वाटत होतं की सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर निवडणूक आयोग आपला निकाल देईल आणि त्यानंतर जे आहे तो निकाल vidhansabha अध्यक्षांपर्यंत येईल. परंतु या दरम्यान जे आहे ते अंधेरीची पोटनिवडणूक लागली होती आणि त्यावेळी शिवसेना पक्ष नावावरती जो गोंधळ सुरू होता ठाकरे गट आणि शिंदे गट यावर निकाल येणं महत्त्वाचं होतं. त्यावेळी निवडणूक आयोगानं जो आहे तो निकाल शिंदे गटाच्या बाजूने दिलेला पाहायला मिळाला होता. शिंदे गटाकडे शिवसेना हे पक्ष नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह जाईल असं म्हटलं जात होतं. परंतु या दरम्यान जे अंधेरीची पोटनिवडणूक जी लागली त्यावेळी निवडणूक आयोगानं दोन्ही गटाला जी आहे ती वेगवेगळे पक्ष नाव आणि वेगवेगळे चिन्ह जे आहे ती दिलेली पाहायला मिळालेलं होतं. तर यावेळी शिंदे गटाला जे आहे ते ढाल तलवार हे निवडणूक चिन्ह मिळालेलं होतं, तर ठाकरे गटाला जे आहे ते मशाल हे चिन्ह मिळालं होतं. तर ठाकरे गटाचं नाव हे बदलून शिवसेना उद्धव ठाकरे बाळासाहेब गट असं ठेवण्यात आलेलं होतं. तर शिवसेनेचं बाळासाहेबांची शिवसेना असं नाव जे आहे ते शिंदे गटाला देण्यात आलेलं होतं. त्यानंतर दोन्ही गटा बाजूंनी युक्तिवाद करण्यात आलेला होता. त्यानंतर 17 फेब्रुवारी 2023 ला निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जे आहे ते निर्णय दिला. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह जे आहे ते निवडणूक आयोगानं सुपूर्द केलं होतं. अर्थातच ठाकरे गटानं या निर्णयाचा, निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा विरोध केला होता आणि या निर्णयाच्या विरुद्ध सुद्धा सुप्रीम कोर्टानं याचिका जी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये मांडलेली होती. या प्रकरणामध्ये प्रामुख्याने दोन कळीचे मुद्दे होते. एक म्हणजे व्हीप कोणाचा लागू होतो आणि दुसरं कायदेशीर दृष्ट्या प्रतोद कोण आहे. तर दुसरा प्रश्न म्हणजे ठाकरे यांनी बहुमत चाचणी करायला सांगितलेलं होतं आणि कायदेशीर दृष्ट्या राज्यपालांना हा निर्णय घेणं महत्त्वाचं होतं. आणि त्यानंतर अखेर सर्वोच्च न्यायालयानं 12 मे 2023 रोजी आपला निकाल जो आहे शिवसेनेच्या सत्ता संघर्षावर दिलेला होता. यावेळी सर्वोच्च न्यायालयानं काही ठळक मुद्दे जे आहेत ते नमूद केले होते. त्यापैकी व्हीप हा मुख्यतः राजकीय पक्षाला लागू होतो आणि विधिमंडळ पक्षाचा होत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी जो प्रतोद जे आहेत सुनील प्रभू यांना कायदेशीररित्या ग्राह्य धरलं होतं. तर शिंदे गटाचा जे प्रतोद आहेत भरत गोगावले यांना बेकायदेशीर असल्याचं म्हटलं होतं. हा खूप महत्त्वाचा निकाल जो आहे तो सुप्रीम कोर्टाने या प्रकरणामध्ये दिला होता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा सुप्रीम कोर्टानं तो मांडला तो म्हणजे पक्षांतर बंदी कायदा लागू होत असून एकनाथ शिंदेसह 16 आमदार पात्रतेचा निर्णय हा vidhansabha अध्यक्ष घेतील. म्हणजेच पक्षांतर बंदी कायदा जो या शिवसेनेच्या सत्ता संघर्षामध्ये खूप महत्त्वाचा मुद्दा होता त्यावरती सुप्रीम कोर्टानं निकाल देताना हा कायदा लागू होतो असं मांडलं होतं आणि त्यासोबतच 16 आमदारांच्या पात्रतेचा निर्णय जो आहे तो संपूर्णपणे vidhansabha अध्यक्षांवर सोपवला होता. एवढंच नाही, ज्यावेळी निवडणूक आयोगाने निर्णय घेतला होता शिवसेना नाव आणि धनुष्यबाण या पक्षचिन्हाबाबत, त्यावेळी सुद्धा ठाकरे यांनी याचिका दाखल केली होती या निर्णयाच्या विरुद्ध. परंतु सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोग असेल किंवा विधिमंडळ असेल ही स्वतंत्र स्वायत्तता आहे आणि त्यांना आपापले निर्णय घेण्याचे अधिकार आहेत असं सांगून या दोन्ही निर्णय जे आहेत म्हणजे निवडणूक आयोगाचा निवडणूक आयोगावर सोपवला गेला होता आणि vidhansabha अध्यक्षांवर सोपवला गेलेला होता.
यासोबतच बहुमत चाचणी जी आहे ती रद्द करून उद्धव ठाकरे यांचं सरकार न्यायालयात पुनर्स्थापित करू शकलं असतं, पण त्यांनी त्या अगोदरच राजीनामा दिला. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो सुप्रीम कोर्टानं अधोरेखित केला होता. अर्थातच आपल्या सर्वांनी जर मागचा घटनाक्रम पाहिला तर त्यावेळेस एकनाथ शिंदेंनी जो सुरत गुवाहाटी गोवा प्रवास केला होता, या दरम्यान बहुमत चाचणी जी आहे ती त्यासाठी राज्यपालांनी दोन्ही गटांना बोलवलं होतं, म्हणजे महाविकास आघाडीला सुद्धा ठाकरे गटांना सुद्धा बोलवलं होतं आणि यासोबतच एकनाथ शिंदेना सुद्धा बोलवलेलं होतं. परंतु बहुमत चाचणीला सामोरं न जाता ठाकरेंनी जी आहे ती आपल्या पक्षाचा पदाचा राजीनामा दिलेला होता आणि त्यामुळे महाविकास आघाडी सरकार कोसळलेलं होतं आणि हा मुद्दा जो आहे तो सुप्रीम कोर्टानं आपला निकाल देताना अधोरेखित केलेला पाहायला मिळालेला होता. यानंतर जो आहे तो निकाल गेला vidhansabha अध्यक्षांकडे. vidhansabha अध्यक्षांच्या कोर्टामध्ये हा निकाल गेला की 16 आमदारांना अपात्र करायचं की नाही आणि यासोबतच शिंदे गटानं सुद्धा जी याचिका दाखल केली होती 14 आमदारांची, म्हणजे ठाकरे गटाचे 14 आमदार जे अपात्र होते, या दोन्ही प्रकरणांचा निकाल जो आहे तो vidhansabha अध्यक्षांच्या कोर्टामध्ये गेलेला होता. त्यामुळे या प्रकरणाची सुनावणी जी आहे ती पुन्हा एकदा सुरू झाली vidhansabha अध्यक्षांच्या कोर्टामध्ये. त्यानंतर परंतु या सगळ्या दरम्यान सुनावणी घेण्यासाठी vidhansabha अध्यक्ष rahul narvekar जे आहे ते विलंब घेत होते, म्हणजे बराच काळ या प्रकरणावरती कुठली चर्चाच होत नव्हती किंवा सुनावणीविषयी कुठलेही जो आहे ते ठोस नार्वेकर कुठलीही भूमिका घेत नव्हते. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाकडून सुनील प्रभू जे प्रतोद आहेत ठाकरे गटाचे ते पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी याचिका दाखल केलेली होती की या प्रकरणावर जी आहे ती सुनावणी लांबत चाललेली आहे. त्यानंतर सुप्रीम कोर्टानं राहुल नार्वेकरांचे जे आहे ते कान उपटले होते, या प्रकरणाची लवकरात लवकर सुनावणी घेण्यात यावी, कारण की आगामी काळामध्ये लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवर या प्रकरणाचा निकाल येणं महत्त्वाचा होता आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टानं राहुल नार्वेकरांना जे आहे ते खडे बोल सुनावलेले पाहायला मिळत होते. त्यानंतर जे आहे या प्रकरणामध्ये नार्वेकरांनी संपूर्ण सुनावणी घेण्याच्या विषयी बोललेलं होतं. त्यानंतर या प्रकरणामध्ये जवळपास 34 याचिका ज्या आहेत त्या दोन्ही गटाकडून सादर करण्यात आल्या होत्या एकमेकांविरुद्ध. ठाकरे गटानं काही याचिका दाखल केलेल्या होत्या आणि यासोबतच शिंदे गटानं देखील आपल्या पक्षाकडून ठाकरेंच्या विरोधात जे आहे ते याचिका दाखल केलेल्या होत्या. अशा एकूण 34 याचिका या प्रकरणामध्ये मांडल्या गेल्या होत्या. या याचिका ज्या आहेत त्या 6 गटांमध्ये विभागण्यात आल्या होत्या. विधिमंडळामध्ये 6 गटामध्ये त्याचं विभाजन करण्यात आलं आणि 14 सप्टेंबर ते 20 डिसेंबर अशी दीर्घकाळ सुनावणी जी आहे जवळपास महिनाभराच्या वर 2 महिने जवळपास या प्रकरणावरती सुनावणी जी आहे ती विधिमंडळात सुरू होती. या दरम्यान राहुल नार्वेकरांना बऱ्याचदा सुप्रीम कोर्टाकडून काही प्रकरणामध्ये सुनावण्यात आलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की निकालाला उशीर करणं, कारण की एकदा सुप्रीम कोर्टामध्ये या प्रकरणाची सुनावणी झाल्यानंतर सुद्धा विधिमंडळामध्ये त्याच्यावरती सुनावणी सुरू होती, जी लांबत चाललेली होती. दुसरं महत्त्वाचं म्हणजे vidhansabha अध्यक्ष जे आहेत ते या प्रकरणाविषयी किंवा या प्रकरणाविषयी माध्यमांशी बोलत होते किंवा मीडिया बाईट देत होते, जे कायदेशीररित्या त्याला मनाई आहे, परंतु असं असताना सुद्धा rahul narwekar जे आहे ते स्पष्टपणे माध्यमांशी या प्रकरणावरती बोलत होते, चर्चा करत होते. त्यावरूनच सुप्रीम कोर्टानं rahul narwekaरांना अनेकदा सुनावलेलं होतं. एवढंच नाही, या प्रकरणाची सुनावणी सुरू असताना, एवढंच नाही, सुनावणी असताना आणि सुनावणी झाल्यानंतर सुद्धा rahul narwekaरांनी जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली पाहायला मिळालं होतं आणि या प्रकरणावर ठाकरे गटानं सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. एवढंच नाही, सुप्रीम कोर्टानं सुद्धा rahul narwekaरांना या प्रकरणावरती सुनावलेलं पाहायला मिळत होतं. त्यानंतर सुप्रीम कोर्टानं rahul narwekaरांवर आगपखाड केली होती आणि त्यानंतर 31 डिसेंबर 2023 पर्यंत सुनावणी पूर्ण करण्याचे आदेशही सुप्रीम कोर्टानं rahul narwekaरांना दिले होते. त्यानुसार सुनावणी पूर्ण झाली. दोन्ही गटांना आपापली बाजू मांडली. दोन्ही गटाचे प्रतोद जे आहेत म्हणजे ठाकरे गटाचे सुनील प्रभू असतील आणि शिंदे गटाचे भरत गोगावले असतील, या दोघांनी सुद्धा आपापली बाजू जी आहे, आपल्या पक्षांची बाजू जी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये विधिमंडळामध्ये मांडलेली पाहायला मिळाली होती. rahul narwekaरांनी दोन्ही गटाची बाजू ऐकून घेतली. उलट तपासणी झाल्या दोन्ही प्रतोदांच्या. सुनील प्रभूंची सुद्धा उलट तपासणी करण्यात आली. यासोबतच भरत गोगावलेंची सुद्धा उलट तपासणी जी आहे ती करण्यात आली होती. यावेळी भरत गोगावले यांनी हा एक मुद्दा उपस्थित केला होता की ज्यावेळी एकनाथ शिंदेंनी बंड केलं होतं त्यावेळी काही आमदारांच्या सह्या ज्या आहेत ते ठाकरे गटाकडून करण्यात आलेल्या होत्या. हे जे आमदार आहेत आम्ही पक्षासोबत एकनिष्ठ आहोत, परंतु काही काळानंतर काही आमदार आहेत म्हणजे दादा भुसे असतील किंवा उदय सामंत असतील, हे जे आमदार आहेत ते नंतर काही आमदार शिंदेसोबत त्यांनी सरकारमध्ये सत्ता स्थापन केलेली होती. त्यामुळे या आमदारांच्या भूमिकेवर जे आहे ते प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले होते ठाकरे गटाकडून आणि हा मुद्दा vidhansabha अध्यक्षांच्या कोर्टामध्ये खूप गाजलेला पाहायला मिळाला होता. आणि यासोबतच सुनील प्रभू यांच्यावर सुद्धा शिंदे गटाच्या वकिलांनी जे आहेत ती अनेक उलट तपासणी केलेली होती. एक प्रकारे सुनील प्रभूंना कोंडीत आणण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु दोन्ही पक्ष गटांना जे आहे ते आपापली बाजू मांडलेली पाहायला मिळाली. आणि त्यानंतर vidhansabha अध्यक्ष rahul narwekaरांनी या प्रकरणाची 10 जानेवारीला सुनावणी जी आहे ती या सुनावणीचा निकाल जो आहे, सुनावणी पूर्ण झाल्यानंतर निकाल जो आहे ते देणार असल्याचं स्पष्ट केलं. आणि त्यानुसार आज संध्याकाळी 4 वाजता जे आहे ते rahul narwekar शिवसेनेच्या या सत्ता संघर्षावर जे आहे ते निकाल देताना पाहायला मिळतील. आता सुनावणी आणि उलट तपासणी पूर्ण झाल्यानंतर rahul narwekaरांनी एक निकालपत्र तयार केलं. हे निकालपत्र जवळपास 1200 पानांचं असणार आहे. स्वतः rahul narwekar vidhansabha अध्यक्ष जे आहेत ते निकाल वाचून दाखवतील. याचिकांच्या 6 गटांचे 6 स्वतंत्र निकाल जे आहेत ते वाचून दाखवले जाणार आहेत यावेळी, कारण की आपण जर पाहिलं की 34 याचिका ज्या आहेत त्या दोन्ही गटाकडून दाखल करण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे या याचिकांचं, या 34 याचिकांचं 6 गटामध्ये विभाजन केलं होतं आणि या विभाजनानुसारच या प्रकरणाची सुनावणी करण्यात आली होती. आता या सुनावणीनंतरच या निकाल देताना सुद्धा या 6 याचिकांच्या विभाजनानुसारच निकाल दिला जाईल. जो निकाल जो आहे तो rahul narwekar वाचून दाखवतील.
निकालाच्या वेळी याचिकाकर्ते आणि वकिलांना विधान भवनातील मध्यवर्ती सभागृहामध्ये प्रवेश देण्यात आलेला आहे. शिवाय संपूर्ण निकालाची प्रत जी आहे ती ठाकरे गट आणि शिंदे गट दोघांकडे सुपूर्द करण्यात येईल. परंतु जो महत्त्वाचा निकालाचे मुद्दे जे आहेत म्हणजे 6 गटात याचिकांची विभागणी केल्यानंतर जे मुद्दे आहेत ते rahul narvekar स्वतः वाचून दाखवतील आणि मूळ प्रत जी आहे ती ठाकरे गट आणि शिंदे गट या दोघांकडे विभागून दिली जाणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच शिवसेनेचा सत्ता संघर्षाचा निकाल हा महत्त्वाचा आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे शिवसेनेचा जो काही निकाल लागेल तोच निकाल काहीच दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जो अजित पवार गट आणि शरद पवार गट अजित पवार गट आणि शरद पवार गटालाही सुद्धा हा निकाल जो आहे तो लागू करण्यात येईल. आता 10 जानेवारीला म्हणजे आज शिवसेनेचा निकाल लागेल आणि येत्या 31 जानेवारीपर्यंत या महिन्याच्या अखेरीसपर्यंत राष्ट्रवादीचा निकाल सुद्धा समोर येईल. त्यामुळे शिवसेनेचा या निकालावर राष्ट्रवादी काँग्रेस आपण म्हणू शकतो की भवितव्य अवलंबून आहेत. अजित पवारांनी सुद्धा आपल्या काही आमदारांसोबत बाहेर पडत शरद पवारांच्या राष्ट्रवादी विरुद्ध बंड करत सत्तेमध्ये सामील झाले होते. त्यामुळे त्यांच्या या प्रकरणावर सुद्धा सुनावणी सुरू झाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुद्धा. त्यामुळे शिवसेनेचा जो काही निकाल येईल तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट आणि शरद पवार गटाला सुद्धा लागू होणार आहेत. आता शिवसेनेचा हा निकाल शिवसेनेसाठी जो पक्षासाठी महत्त्वाचा असणारच आहे, परंतु या निकालातून प्रामुख्याने 4 गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या असतील, त्या स्पष्ट होतील आणि तो जो निकाल आहे त्याचे मुद्दे आहेत ते येणाऱ्या भविष्यातील प्रकरणामध्ये सुद्धा लागू होणार आहेत. आता जे 4 महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते आपण जरा पाहूयात. तर पक्षांतरबंदी कायद्याची स्पष्टता आणि नेमकी व्याख्या जी आहे ती स्पष्ट होणार आहे. आपण जर पाहिलं तर सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा पक्षांतरबंदी कायदा जो आहे त्याच्यावरती चर्चा झालेली पाहायला मिळालेली होती. यासोबतच ठाकरे गटाने जी आहे ती पक्षांतरबंदी कायद्याचा वारंवार उल्लेख केला होता. पक्षांतरबंदी कायद्याच्या परिशिष्ट 10 जे आहे त्याचा सुद्धा वारंवार उल्लेख करण्यात आलेला पाहायला मिळाला होता आणि त्यावरून शिंदे गटाची कुठेतरी कोंडी करण्याचा प्रयत्न जो आहे तो ठाकरे गट करत होता. याआधीही अनेकदा बऱ्याच प्रकरणामध्ये पक्षांतरबंदी कायदा हा महत्त्वाचा मानला गेलेला होता. एखाद्या पक्षातून 1/3 गट जो आहे तो बाहेर पडतो त्यावेळेस त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याचा जो अधिकार आहे तो पक्षाकडे असतो, परंतु 1/3 गट जर बाहेर पडला तर त्यानंतर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतं. अशा वेळी पक्षांतरबंदी कायदा जो आहे तो महत्त्वाचा मानला जातो. अर्थातच शिवसेनेसोबतचही तसंच काहीसं झालेलं होतं. शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारलं होतं, त्यावेळीस जवळपास 1/3 पेक्षा जास्त जे आहे ते आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत होते. त्यामुळे या प्रकरणामध्ये पक्षांतरबंदी कायदा हा महत्त्वाचा होता. त्यामुळे ठाकरे गटाकडून वारंवार या प्रकरणावरती बोट ठेवले गेलेलं होतं आणि असाच जो प्रकार आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस सोबत सुद्धा झाला. त्यामुळे पक्षांतरबंदी कायद्यावरती दोन्ही गटाकडून चर्चा झालेली होती, अनेक दिवस ही चर्चा सुरू होती आणि आज अखेर ज्यावेळेस निकाल येईल त्यावेळेस पक्षांतरबंदी कायद्याची नेमकी व्याख्या काय आहे ते सुद्धा स्पष्ट होणार आहे. यासोबतच अशा प्रकरणामध्ये vidhansabha अध्यक्षांची कार्यकक्षा आणि अधिकार जे आहे ते सुद्धा स्पष्ट होणार आहे. एकंदरीत आपण पाहिलं होतं की सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस शिवसेनेचा निकाल दिला होता त्यावेळेस आमदार अपात्रता प्रकरणाचा निर्णय जो आहे तो vidhansabha अध्यक्ष यांच्याकडे दिला होता. जो काही निकाल येईल जे काही आमदार पात्र होतील ह्याचा संपूर्ण अधिकार जो आहे त्या विधिमंडळाकडे असतो, हा सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलेलं होतं. कारण की विधिमंडळ vidhansabha अध्यक्षांचे जे अधिकार आहेत ते स्वायत्त आहेत, त्यांना आपले अधिकार घेण्याचे, निर्णय घेण्याचे अधिकार आहेत असं सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलं होतं. आणि त्यानंतरच जे आहे ते शिवसेनेचा हे जे काही सत्ता संघर्षाचा निकाल जो आहे 16 आमदारांच्या अपात्रतेचा असेल किंवा 14 आमदारांच्या अपात्रतेचा प्रकरणाचा निकाल जो असेल तो vidhansabha अध्यक्षांकडे सोपवला होता. त्यामुळे आज जो काही निकाल येईल, rahul narwekar जो काही निकाल देतील तो अर्थातच vidhansabha अध्यक्षांची कार्यदक्षता आणि अधिकार जे आहेत त्यामुळे स्पष्ट होणार असल्याचं पाहायला मिळतंय. यासोबतच सर्वोच्च न्यायालयाच्या प्रकरणातील मर्यादा आहेत त्या स्पष्ट होतीलच. अर्थातच जसं की आपण याआधी सुद्धा पाहिलं की निवडणूक आयोगाचा जो निकाल होता, शिवसेना हे पक्षनाव आणि धनुष्यबाण हे पक्षचिन्ह हे शिंदे गटाला दिलेलं होतं निवडणूक आयोगानं. त्या निवडणूक आयोगाच्या या निकालाविरुद्ध सुद्धा उद्धव ठाकरे गटानं याचिका दाखल केलेली होती. परंतु या याचिकेवर सुप्रीम कोर्टानं सुनावणी घेण्याचं थांबवलेलं होतं, कारण की सुप्रीम कोर्टानं यावर निकाल देताना असं म्हटलं होतं की पक्षनावाचा आणि पक्षचिन्हाचा जो निर्णय आहे तो पूर्णतः निवडणूक आयोगाकडे जाईल आणि निवडणूक आयोग ही अर्थातच सुप्रीम कोर्टापेक्षा एक स्वायत्त संस्था आहे, त्यामुळे जो काही निर्णय येईल तो निवडणूक आयोगानं घेणं महत्त्वाचं होतं. आणि यासोबतच आमदारांना अपात्र करायचं की नाही हा निकाल सुद्धा पूर्णपणे vidhansabha अध्यक्षांकडे आहे. त्यामुळे या दोन्ही निकालांच्या निकाल जे आहे ते सुप्रीम कोर्टानं आपल्याकडे घेतलेले होते, त्यामुळे कुठेतरी सुप्रीम कोर्टाची मर्यादा जी आहे ती या प्रकरणामध्ये स्पष्ट होणार आहे. यासोबतच विधिमंडळ पक्ष आणि राजकीय पक्ष यांचे अधिकार आणि कार्यक्षम जे आहेत ते स्पष्ट होणार आहेत. जसं की आपण याआधी पाहिलं होतं की सुप्रीम कोर्टानं निकाल देताना असं म्हटलं होतं की जे प्रतोद होते शिवसेना पक्षाचे, जसे की एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे संपूर्ण शिवसेनेचे गटनेते होते, परंतु ज्यावेळी त्यांनी एकनाथ शिंदेंनी बंड केलं होतं त्यावेळी जे आहे ते एकनाथ शिंदेंची हकालपट्टी केली होती त्या गटनेते पदावरून आणि त्यावेळी सुनील प्रभू यांची जी आहे ती नियुक्ती केलेली होती. परंतु त्यानंतर एकनाथ शिंदेंनी जेव्हा आपले बाहेर पडले होते त्यावेळेस भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून नियुक्ती केली होती, परंतु सुप्रीम कोर्टाने निकाल देताना सुनील प्रभू यांची जी नियुक्ती आहे ती कायदेशीररित्या ग्राह्य धरलेली होती, परंतु भरत गोगावले यांची नियुक्ती जी आहे ती शिंदे गटाने केलेली नियुक्ती जी आहे ती बेकायदेशीर असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलं होतं. त्यामुळे हा कुठेतरी फटका जो आहे तो शिंदे गटाला लागलेला पाहायला मिळाला होता. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणावर जी आहे ती सुनावणी होईल, परंतु म्हणजेच एकतर ठाकरे गटाचे 16 आमदार, ठाकरे गटाचे 14 आमदार आहेत ते अपात्र होतील किंवा शिंदे गटाचे 16 आमदार आहेत ते अपात्र होतील. परंतु या अपात्रतेच्या निकालानंतर जे आहेत जर शिंदे गटाचे वकील जे आमदार जे आहेत ते अपात्र झाले तर सत्तेमध्ये मोठा बदल झाल्याचं पाहायला मिळू शकतं. एकूणच यासाठी सुद्धा महायुती सरकार जे आहेत म्हणजे भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्याकडे प्लॅन बी असल्याचंही बोललं जातंय. म्हणजेच एकनाथ शिंदे 16 आमदार जर अपात्र झाले, कारण की या 16 आमदारांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा देखील समावेश आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे जर अपात्र ठरले तर अर्थातच मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा जो आहे त्यांना द्यावा लागणार आहे. आणि त्यांच्यासोबतच एकनाथ शिंदेसोबतच जे काही 16 आमदार आहेत त्याच्यामध्ये काही मंत्र्यांचा देखील समावेश आहे, त्यामुळे त्यांच्या मंत्रिपदाचा देखील राजीनामा जो आहे तो ग्राह्य धरला जाईल. एकंदरीत सत्ता स्थापनेमध्ये जे आहे ते उलथापालथ पाहायला मिळू शकते, त्यामुळे सत्तेची गणितं जी आहे ती बदललेली पाहायला मिळू शकतात. अशा प्रकारे जो आहे आता निकालाची अपेक्षा आहे, त्यामुळे एकंदरीतच हा निकाल काय लागतोय, rahul narvekar कोणाच्या बाजूने निकाल देतात यावर गेल्या 2 दिवसांपासून मोठ्या चर्चा सुरू आहेत. तुम्हाला जर काही शंका असतील किंवा तुम्हाला काही वाटतं की निकाल कोणाच्या बाजूने लागेल, कोणाचे आमदार अपात्र होतील, तुम्हाला ज्याच्या संदर्भात काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगू शकता. आणि आता या प्रकरणामध्ये जर 16 आमदार जर अपात्र ठरले शिंदे गटाचे, तर त्यांच्याकडे पर्याय काय असणार आहेत? तर 16 आमदार जर अपात्र झाले त्यांच्या आमदारकीसह मंत्रिपद जाणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्रीपद कायम राहण्यासाठी त्यांना विधान परिषदेवर आमदार जे आहे ते करण्यात येईल. म्हणजेच जसं की याआधी सांगितलं की एकनाथ शिंदे जर अपात्र ठरले आणि त्यांच्यासोबत 16 आमदार अपात्र ठरले तर मुख्यमंत्रीपदासह जी मंत्रिपद आहे ते 16 आमदारांची ती जातील. त्यामुळे अर्थातच भाजपकडे दुसरा पर्याय असा राहील की विधान सभेचं ते आमदारकीचं त्यांचं पद आहे त्याच्याशिवाय एकनाथ शिंदेना जे आहे ते विधिमंडळावर दिले जाईल, तिथून त्यांना मुख्यमंत्री जे आहेत त्यांचं मुख्यमंत्रीपद कायम राहील. असाच काहीसा प्रकार हा बाकीच्या आमदारांसोबत सुरू राहील अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. परंतु असंही बोललं जातंय की या दरम्यान जे आहे ते अजित पवार यांना सुद्धा मुख्यमंत्रीपद देण्याची शक्यता वर्तवली जाते. एकंदरीतच vidhansabha निवडणुकांना काहीच वेळ जो आहे तो राहिलेला आहे, त्यामुळे जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे 16 आमदार जे आहेत ते पात्र ठरले तर त्यानंतर अजित पवार मुख्यमंत्री होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. परंतु एकंदरीतच काही दिवसांपासून एक देवेंद्र फडणवीस असतील किंवा शिंदे गटाचे आमदार आहेत त्यांच्या जर आपण बाईट्स पाहिले तर त्यामध्ये त्यांनी स्पष्ट बोललेलं आहे की एकनाथ शिंदे जे आहे ते मुख्यमंत्री कायम राहतील. त्या अनुषंगानं एक असा अंदाज वर्तवला जातोय की एकनाथ शिंदेंना जे आहे ते विधान परिषदेवर आमदारकी दिली जाईल आणि त्यानंतरच त्यांचं मुख्यमंत्रीपद जे आहे ते कायम राहू शकतं. यासोबतच शिवसेना गट आणि या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाकडे शिंदे गट जे आहे ते पुढील राजकीय वाटचाल जे आहे ते अवलंबून राहू शकते. यासोबतच अनेक शक्यता ज्या आहेत ते वर्तवल्या जात आहेत. त्यामुळे निकाल जो आहे तो जो काही निकाल आहे तो आतापर्यंत संध्याकाळी 4 वाजता तो निकाल आहे तो पूर्णपणे समोर येईलच. परंतु या निकालानंतर जे आहे ते राज्याच्या राजकारणामध्ये मोठी घडामोड घेऊ शकते आणि यानंतर जे आहे ते पक्षांतर बंदी कायद्यावर सुद्धा जे आहे ती बंधनं असतील किंवा जो काही निकाल असेल तो स्पष्ट होणार आहे. एकंदरीत सुनावणी झाली, त्या दोन्ही गटाकडून सुनावणी झालेली होती, शिंदे गट आणि ठाकरे गट. त्यामुळे या सुनावणीनंतर जो आहे तो आता निकाल स्पष्ट होणार आहे. त्यामुळे तुमच्या ज्या काही शंका असतील किंवा जे काही प्रश्न असेल तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. जो काही निकाल येईल शिवसेनेचा तो निकाल सुद्धा आपण सकाळच्या यूट्यूबच्या द्वारे लाईव्हद्वारे आपण स्पष्ट करणारच आहोत आणि दिवसभरातल्या घडामोडी सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा सकाळ.